नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आपल्या सर्व मोदकांच्या रेसिपीना खूप छान प्रतिसाद देताय, खरंच खूप धन्यवाद. तर आज आपण अशीच एक मोदकांची अजून एक रेसिपी बघणार आहोत, ते आहेत मावा मोदक. मावा मोदकांचे आपण इथे तीन फ्लेवर्स बघणार आहोत. त्यामध्ये एक बेसिक पांढरा मावा मोदक आहे, केशर मावा मोदक आहे आणि आणि जो तिसरा मोदक आहे तो लहान मुलांच्या आवडीचा चॉकलेट मावा मोदक आहे. हे तिन्ही फ्लेवर्स खूप मस्त लागतात. घरच्या घरी तुम्ही छान पद्धतीने हे नक्कीच बनवू शकता. बाहेर जे मोदक मिळतात त्यात बऱ्याच प्रमाणात भेसळ असते आणि आपण आपल्या मोदकांमध्ये अजिबात प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही, त्यामुळे आपले जे मोदक आहेत हे तीन ते चार दिवसच फक्त बाहेर टिकू शकतात. तर ह्याच मोदकांची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. गणपती बाप्पाचं आता लवकरच आगमन होत आहे, तर आज आपण गणपती बाप्पासाठी खास असा नैवेद्य बनवणार आहोत, ते म्हणजे मावा मोदक. आतापर्यंत आपण मिल्क पावडरचे इन्स्टंट मोदक बघितले, त्याला तुम्ही खूपच छान प्रतिसाद दिलाय. तसेच आपल्या काजूच्या मोदकांना पण नक्कीच प्रतिसाद द्या, ते सुद्धा मोदक अप्रतिम लागतात. तर आज आपण माव्याचे मोदक बघणार आहोत आणि ह्या माव्याच्या मोदकांमध्ये आपण तीन प्रकारचे फ्लेवर्स बघणार आहोत. यामध्ये आपण साधा पांढरा मावा मोदक बघणार आहोत, शिवाय एक केशर मावा मोदक बघणार आहोत आणि एक चॉकलेट मावा मोदक बघणार आहोत. हे मोदक खूप मस्त लागतात. हे मोदक खरंच तुम्ही नक्कीच ट्राय करा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आता आपण रेसिपी बघूया. तर यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो इथे हा पांढरा मावा घेतलेला आहे. जेव्हा तुम्ही मार्केटमधनं मावा घेता तेव्हा बघताना सॉफ्टवाला असा मावा घ्यायचा आहे, असा भुरभुरीत मावा असतो तो अजिबात घ्यायचा नाही, तो खूप जून मावा असतो आणि त्याचे मोदक हे चांगले होत नाहीत. तर घेताना मावा हा शक्यतो असा मऊवाला मावा घ्यायचा आहे. तर आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण इथे पॅन घेतलाय, यामध्ये आपण आता हा मावा घालणार आहोत. मावा हा व्यवस्थित असा कुस्करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला घालायचे एकशे पंचवीस ग्रॅम साखर, तेवीस ग्रॅम मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळे काय होतं, मोदकाला चांगलं बाइंडिंग येतं आणि मोदक चांगले असे घट्ट होतात. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे साखर जर तुम्हाला कमी करायची असेल तर तुम्ही थोडीशी कमी करू शकता. इथे शंभर ग्रॅम सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण मी जे इथे प्रमाण दाखवलं ते अगदी परफेक्ट आहे. म्हणजे जास्त पण गोड होणार नाहीत आणि अगोड पण होणार नाहीत. पण जरी तुम्हाला कमी करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता साखरेमुळे आपला मावा हा पातळ होईल, साखर पूर्णपणे आता वितळेल. मंद आचेवरच आपल्याला हे करायचं आहे. फुल गॅस अजिबात करू नका, नाहीतर मावा हा खाली लागू शकतो. आपले काजू मोदक सुद्धा अप्रतिम आहेत, त्याची रेसिपी तुम्ही नक्कीच बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शिवाय रसमलाई मोदकही आपले आहेत, त्याचीही लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओल्या नारळाचे सुद्धा मोदक आपण केलेले आहेत, त्याचीसुद्धा मी लिंक इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि मिल्क पावडरचे इन्स्टंट मोदकसुद्धा आपल्या चॅनलवर आहेत, त्याचेसुद्धा मी लिंक इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हळूहळू साखरही वितळायला लागले, तसं तसं मिश्रण हे पातळ होईल. हे करताना शक्य नॉनस्टिकचं भांडं घ्या, म्हणजे मावा कुठे चिकटणार नाही, नाहीतर चुकून जर मावा लागला तर आपल्या मोदकांची चव बिघडू शकते. जसं आपलं मिश्रण हे पातळ झालं तसंच हळूहळू मिश्रण हे घट्ट व्हायला सुद्धा सुरुवात होईल, त्यामुळे अगदी लक्ष ठेवून आपल्याला हे करायचं आहे. आता हळूहळू आपलं मिश्रण हे घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. अजून एक दोन तीन मिनटं आपल्याला हे मिश्रण करायचं आहे. तुम्हाला नुसतेच पांढरे मोदक करायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी वेलची पावडर घालू शकता, पण इथे मला बऱ्याच फ्लेवरचे करायचे आहेत, त्यामुळे इथे आपण तीन फ्लेवरचे करतोय, त्यामुळे मी इथे वेलची पावडर आधी घालत नाहीये. हे बघा, आता हळूहळू घट्ट व्हायला लागलंय. आता आपल्याला घट्ट झालंय हे ओळखायचं कसं, तर मी तुम्हाला दाखवते. तर आपल्या या चमच्यावरती असा एक थोडासा माव्याचा हे घ्यायचा आणि असा गोळा होतोय का त्याचा बघायचा. हे बघा, असा बोटाने फिरवून बघायचं. हे बघा, असा गोळा होतोय म्हणजे आपलं परफेक्ट झालंय. अजून मी एकच मिनिटभर करणार आहे. तर आपलं आता इथे एक मिनिट झालेलं आहे. हे बघा, आपलं मिश्रण हे परफेक्ट झालेलं आहे, गोळाही आपला व्यवस्थित होतोय. तर आता या स्टेजला आपण इथे गॅस बंद करूया. आता आपल्याला हे मिश्रण एका ताटामध्ये काढून ठेवायचं आहे. असंच गॅसवरती ठेवायचं नाही, नाहीतर ते गॅसवरती तर चुकून थंड करत ठेवलं तर ते खालून लागेल आणि माव्याची चव पूर्णपणे बिघडून जाईल आणि माव्याचा रंगसुद्धा बदलेल. तर आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक ताट घेतलंय, यामध्ये आता आपल्याला हे मिश्रण काढायचंय. हे आपण चमच्याला लागलेलं सुद्धा काढून घेऊया.
आता आपल्याला हे मिश्रण थोडं पसरवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित गार होईल. तर आता आपल्या इथे पसरवून झालेलं आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचं आहे आणि मगच मोदक करायला घ्यायचे आहेत. गरम असताना अजिबात मोदक करायचे नाहीत, नाहीतर मोदक हे खराब होऊ शकतात आणि त्याला बुरशी येऊ शकते. ज्या वेळेला तुम्ही हे मिश्रण ताटामध्ये काढाल ते ताट हे व्यवस्थित कोरडं असलं पाहिजे. जर चुकून ओलसट असेल तर ते मिश्रण त्याच्यावरती काढल्यावरती मोदक हे पूर्णपणे खराब होऊ शकतात, त्याला बुरशी लागू शकते. त्यामुळे ताट हे व्यवस्थित कोरडं असलं पाहिजे. आता आपण हे पूर्णपणे थंड करूया, मोदक बनवायला सुरुवात करूया. तर आता आपलं मिश्रण हे पूर्णपणे थंड झालं आहे. बघा व्यवस्थित थंड झालेलं आहे. पूर्ण थंड करायचं आहे, अजिबात कोमट सुद्धा आपल्याला नकोय. व्यवस्थित थंड करायचं आहे म्हणजे मोदक आपले छान होतील आणि व्यवस्थित राहतील. तर आधी आपण हे प्रथम काढून घेऊया. तर आता आपण याचे तीन भाग करून घेणार आहोत, कारण आपण तीन वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे करतोय. एक प्लेन पांढरा मोदक करतोय, एक केशर मोदक करतोय आणि एक चॉकलेट मोदक बनवतोय. तर आता आपण इथे समप्रमाणात असे तीन भाग करून घेऊया. हे बघा, इथे मी तीन भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर एकाच फ्लेवरचे बनवायचे असतील तरी सुद्धा केलं तरी चालेल. आपल्याला जे मोदक आवडतात ते मोदक बनवले तरी चालतील. तर आता आपण तीन बघणार आहोत. तर इथे मी पांढरे मोदक आता बनवायला घेते. तर इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये एक थोडं मिश्रण घेतलंय. आता आपण पांढरे मोदक बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी तीन मोदक असलेला हा साचा घेतलेला आहे. तुम्हाला जशी क्वांटिटी हवी असेल तसे तुम्ही लहान मोठ्या आकाराचे बनवू शकता. मोठे हवे असतील तर सिंगल बनवू शकता, जास्त जास्त क्वांटिटी हवी असेल तर चारचा पण साचा मिळतो, तोही वापरू शकता. जसे तुम्ही लहान आक-, मोठ्या आकाराचे बनवाल तशी तुमची क्वांटिटी तयार होईल. जर मोठ्या आकाराचे बनवले तर कमी क्वांटिटी होईल, लहान आकाराचे बनवले तर जास्त होईल. मी इथे मध्यम आकाराचे बनवते, मला अगदी छोटे पण नकोय. तर मी इथे हा तीनचा साचा घेतलाय. तर आता मी इथे हे थोडं मिश्रण घालणार आहे. हे बघा किती किती छान झालंय बघा, आपला गोळा व्यवस्थित झालाय. हा आपण इथे ठेवणार आहोत. इथे दुसरा गोळा घेतलाय, तो पण आपण इथे ठेवायचा आहे. इथे तिसरा गोळा घेतलाय, हा पण इथे ठेवायचा आहे. आता आपण हे दाबायचं इथून असं, ह्या बाजूच्या कडा काढून टाकायच्या आहेत. हे वरचं जे एक्स्ट्रा आलेलं आहे हे काढून घ्यायचंय आणि हे वरून असं हलक्या हाताने दाबायचंय, म्हणजे हा बेस जो असतो हा प्रॉपर प्रॉपर होईल. इथे थोडं कमी वाटतंय, तर आता आपण इथे थोडंसं भरूया.
तर आता आपण हे व्यवस्थित असं वरून हलक्या हाताने दाबून घ्यायचंय आणि हलक्या हाताने आपल्याला हे उघडायचंय. हे बघा किती सुंदर मोदक झालेत आपले, बघताय तुम्ही किती अप्रतिम मोदक झालेले आहेत. मी अलगदपणे एक काढते. हे बघा किती मस्त झाले आपला मोदक. साईडनं असं हलक्या हाताने असं दाबून घ्यायचंय. किती सुंदर मोदक झालाय, अगदी बाहेर मिळतात असेच आपले मोदक झालेत. खूप छान मोदक होतात, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. छान मोदक आपले घरच्या घरी माव्याचे हे बाहेरच्या पेक्षाही सुंदर होतात. बाहेरच्या माव्याच्या मोदकांमध्ये भेसळ असते, आपण हे छान असा मावा मोदक घरगुती तयार केलेले आहेत. मी तुम्हाला अजून एक मोदक दाखवते. हा आपण मोदक बाजूला ठेवूया. हा आपण मोदक एका डिशमध्ये काढूया. हे बघा किती सुंदर दिसतंय. अलगद हाताने काढायचं म्हणजे मोदकाचा शेप हा बिघडत नाही. साईडनं असं दाबून घ्यायचंय म्हणजे छान असा शेप राहतो. हे बघा किती सुंदर झालाय मोदक आपला. तर आता आपण हा सुद्धा एका डिशमध्ये काढून घेऊया. तर आपला इथे पांढरा मावा मोदक तयार झालेला आहे. आता आपण केशर मावा मोदक तयार करायला घेऊया. आता आपण याच बाउलमध्ये हा जो दुसरा भाग काढला होता तो घालणार आहोत. जर तुम्हाला वाटलं इथे आपलं हे सारण खूप मऊ आहे, मोदक व्यवस्थित साच्यात साच्यामधून निघत नाहीयेत, अजिबात घाबरू नका. ह्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर घालायची, एक दोन चमचे आधी मिल्क पावडर घाला, व्यवस्थित मिक्स करा आणि वळले जातात का मोदक बघा. व्यवस्थित वळले गेले की तुमचे मोदक हे बरोबर होतील, अजिबात खराब होणार नाहीत आणि चवही तशीच राहते, अजिबात चवीत बदल पडत नाही. इथे मी थोडंसं केशर घेतलंय, यामध्ये मी घालणार आहे थोडीशी वेलची पावडर चवीनुसार आणि एक one fourth T S P मी इथे फूड कलर घालते केशरी रंगाचा. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी फूड कलर फारसे वापरत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे घातलंय. जर कोणी सेल करणार असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हा ऑप्शन आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला केशर मावा मोदक बनवायचे असतील किंवा केशर फ्लेवरचे कुठलेही मोदक करायचे असतील तर जेव्हा हा मावा आपण घट्ट करत असतो त्या दरम्यान दुधात भिजवलेलं केशर घालायचं, म्हणजे आपले मोदक हे व्यवस्थित केशरी रंगाचे छान होतात. जर तुम्ही दुधात भिजवलेलं वरून जर केशर घातलं तर कदाचित त्याच्या दुधाच्या ओलाव्यामुळे मोदक हे खराब होऊ शकतात, त्याला बुरशी येऊ शकते. म्हणून मी इथे आत्ता तुम्हाला फूड कलर दाखवण्यासाठी इथे मी वापरला आहे, अदरवाईज मी फूड कलर अजिबात वापरत नाही. आपण आपल्या व्हिडिओमध्ये नेहमीच सांगत असतो की फूड कलर शक्यतो वापरू नका. तर इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे फूड कलर वापरला आहे. जर कोणी सेल करत असाल तर ते तुम्ही करू शकता. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी म्हणून मी दोन चमचे इथे मिल्क पावडर वापरते. म्हणजे जर समजा तुमचं सारण मऊ झालं तर तुम्हाला काय करता येईल म्हणून मी इथे मिल्क पावडर घालून तुम्हाला दाखवते. तर मी इथे घालते दोन टेबलस्पून मिल्क पावडर. एवढीशीच आहे म्हणून मी इथे दोन टेबलस्पून घातलाय. पण जर तुमचं मऊ सारण झालं आणि ते भरपूर क्वांटिटीमध्ये असेल तर थोडी मिल्क पावडर ही जास्त लागू शकते. तर आता आपण हे मिक्स करूया. मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मुद्दामून मिल्क पावडर घातलेली आहे. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आणि तसे तुम्हाला मोदक करायचे असतील तर जेव्हा आपण मावा ढवळतो त्याच वेळेला दुधात भिजवलेलं केशर घालायचं आहे दुधासकट, म्हणजे त्याचा रंग खूपच छान येईल. पण मला इथे वेगवेगळ्या फ्लेवरचे तुम्हाला करून दाखवायचे आहेत म्हणून मी इथे पूर्ण दुधात भिजवलेलं केशर घातलं नाही, म्हणून मी इथे हलकासा पिवळा रंग वापरला आहे. तर आता आपण मोदक बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे मी हा साचा घेतला आहे. तर आता आपण इथे हा गोळा करून घेऊया. यामध्ये हा घालायचा आहे. तुम्ही हे विक्रीसुद्धा करू शकता आणि घरगुती जर तुम्ही कोणी हे विक्री करून दिले तर समोरच्यांना नक्कीच हे मोदक आवडतील, कारण मी स्वतःसुद्धा विक्री करते, माझासुद्धा बिझनेस आहे, तो मी स्वतःसुद्धा मोदकांची विक्री करते. आपल्याला हलक्या हाताने हे दाबायचं आहे, थोडंसं यामध्ये अजून घालायचं आहे वरून, व्यवस्थित पॅक करायचं आहे आपल्याला, म्हणजे आपला बेस हा व्यवस्थित होतो, नाही तर मोदक व्यवस्थित उभे राहत नाहीत. अलगदपणे उघडायचं आहे. हे बघा किती मस्त झालेत आपले मोदक, बघताय तुम्ही किती छान झालेले आहेत. आणि हळुवारपणे आपल्याला हा मोदक काढायचा आहे. हे बघा आता हे बाजूचं जे आहे हे आपण काढून टाकायचं आहे. हलक्या हाताने असं दाबायचं आहे. हे बघा किती सुंदर झालाय आपला केशर केशर मोदक, अप्रतिम मोदक झालेला आहे. जर तुमचं सारण मऊ असेल आणि जर तुम्ही मिल्क पावडर घातलीत तर ती घालताना सुरुवातीला कमी घाला आणि व्यवस्थित मिक्स करून एक दहा ते पंधरा मिनटं तसंच सारण बाजूला ठेवा. कारण काय होतं, जेव्हा आपण मिल्क पावडर घालतो ती माव्यामधला ओलावा शोषून घेते आणि ती नंतर खूप घट्ट होते. तर तुम्ही तुम्हाला अंदाज नाही आला आणि तुम्ही कंटिन्यू घालत बसलात तर ती जास्त होईल मिल्क पावडर आणि नंतर अक्षरशः मोदक दगड होऊ शकतात. त्यामुळे घालताना आधी एक एक दोन दोन चमचेच घाला, एक अंदाज घ्या, पंधरा वीस मिनटं तसंच मिक्स करून ठेवा आणि मग मोदक घट्ट वळा. म्हणजे मग काय होईल, व्यवस्थित मोदक हा निघाला जाईल आणि मोदक हे दगडासारखे होणार नाहीत, कारण त्यामुळे मिल्क पावडर घालताना अगदी जपून घाला. मी तुम्हाला हे प्रात्यक्षिक मुद्दामून करून दाखवलंय की जर तुम्हाला अशी काही अडचण आली तर आपण मिल्क पावडर घालून सुद्धा थोडी ॲड करून हे करू शकतो. हे बघा, आपला मोदक हा अप्रतिम झालेला आहे. हा आपण इथे काढून ठेवूया डिशमध्ये. असे मोदक तुम्ही विक्रीसाठी सुद्धा देऊ शकता. हे मोदक तीन ते चार दिवसच टिकतात, यापेक्षा जास्त टिकत नाहीत, कारण आपल्याकडे वेदर खूप खराब आहे आणि बाहेर जे दुकानांमध्ये जे मिळतात त्यामध्ये खूप प्रिझर्वेटिव्ह असतं, म्हणून ते सात आठ दिवस टिकतात. पण हे मोदक आपण जे घरी बनवलेले मोदक आहेत हे तीन ते चार दिवसाच्या वर अजिबात टिकत नाहीत. मी इथे केशर मोदक थोडे जास्त करते, मला ते मोदक जास्त आवडतात. तर आता आपण असेच बाकीचे मोदकसुद्धा करून घेऊया. मी तुम्हाला एकदा दाखवते. हे बघा, आपले इथे मस्त पांढरे मावा मोदक आणि केशर मोदक किती सुंदर झालेत, अगदी बाहेर मिळतात तसे झालेत. तर आता आपण चॉकलेट मोदक बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण बघणार आहोत अगदी लहान मुलांच्या आवडीचे चॉकलेट मोदक. तर या इथे मी थोडासा भाग जो राहिलेला आहे तो घेतलेला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत साधारणतः तीन टेबलस्पून कोको पावडर. आता आपल्याला हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावर्षी आपण आपल्या बाप्पाला सुद्धा या मोदकांचा नक्कीच नैवेद्य दाखवूया. हे बघा, आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. किती रंग बघता, किती चॉकलेट सारखं आलंय. मस्त असे आपले चॉकलेट मोदक तयार होणार आहेत. मुलांना तर नक्कीच आवडतील आणि बाप्पाला सुद्धा आपल्या नक्कीच आवडतील. तर आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. तर सेम आपण इथे इथे साचा घेतलाय, यामध्ये असं ठेवायचंय. खरंच हे मोदक सुद्धा खूप छान लागतात. कोको पावडरमुळे याला मस्त असा चॉकलेट एक फ्लेवर येतो. आपलं भरून झालेलं आहे. हलक्या हाताने दाबायचं आहे. बाहेरचं जे आहे हे काढून टाकायचं आहे आणि वरून सुद्धा हलक्या हाताने आपल्याला दाबायचं आहे. असं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, म्हणजे बेस सुद्धा हा व्यवस्थित होतो. आता आपण हे हळुवारपणे ओपन करायचं आहे. हे बघा किती मस्त झालेत मोदक आपले. अलगदपणे आपल्याला काढायचा हा मोदक. हे बघा, हे काढायचं आहे बाजूचं, अलगदपणे हे बाजूचं प्रेस करायचं आहे.
हे बघा, मस्त आपले इथे chocolatemawamodak तयार झालाय. बघताय तुम्ही किती सुंदर झालेत आपले मोदक. आपण घरच्या घरी खूप छान पद्धतीने हे मावा मोदक बनवू शकतो. शिवाय विक्रीसुद्धा तुम्ही करू शकतो. तुम्ही असा बिझनेससुद्धा चालू करू शकता. अप्रतिम मोदक आहेत आपल्या इथे. मस्त असे मावा मोदक तयार झालेत, कलरफुल मावा मोदक तयार झालेत. किती सुंदर झालेत बघताय तुम्ही. आपण इथे पांढरामावामोदक केलाय, केशरमावामोदक केलाय आणि chocolatemawamodak केलाय. हे तिन्ही फ्लेवर आपण घरच्या घरी खूप छान पद्धतीने करू शकतो. अगदी सोपं आहे, अजिबात कठीण नाहीये. काही तुम्हाला टिप्स सांगितलेत त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे सुद्धा मोदक ह्या वर्षी गणपती बाप्पाला खूप छान होतील. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही बनवलेले मोदक हे कसे झाले. तर आपल्या इथे पांढरे मावा मोदक, केशरमावामोदक आणि chocolatemawamodak हे तयार झालेले आहेत. हे मोदक साधारणतः बाहेर तीन ते चार दिवसच टिकू शकतात, यापेक्षा जास्त टिकणार नाहीत. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचे असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवले तर साधारणतः एक पाच ते सहा दिवससुद्धा टिकू शकतात. पण मी सजेस्ट करेन की फ्रीजमध्ये नका ठेवू, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यावरती ते खूप कडकही होतात किंवा कदाचित त्याला पाणी सुटू शकतं आणि त्याची चवही बदलू शकते. जी ओरिजिनल मावा मोदकची आपली चव आहे ती पूर्णपणे बदलून जाऊ शकते. त्यामुळे आपले हे मोदक साधारणतः तीन ते चारच दिवस आपले बाहेर टिकतील. तर आपले हे मावा मोदक तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.